खालची तिकडे ते टेम्पल आहे. तर तिकडे काहीतरी पार्वतीचं काहीतरी समथिंग आहे. तमिळ हे लोक इंडियातलेच आहेत म्हणून सांगतात. आणि ते फेस्टिवल आहे, लोकांनी लाईन लावल्या, सकाळपासून गर्दी आहे. आज अपार्टमेंटमध्ये पूर्ण गाड्या पार्किंग बघा किती माचीसच्या गाड्यासारख्या वाटतात तिकडे त्या साईडला सुद्धा आहेत.
You see him? He's carrying the thing.
Oh wow. हा बघा, हा आमच्या हॉस्टेलमधला आहे. <laughs> ह्याची स्टोरी सांगतो नंतर. ओम शक्ती म्हणतात आहे. हे गेले त्यांच्या पाठून ॲम्ब्युलन्स सपोर्ट. काय झालं आता ह्याच्यावरून चालणार आहेत तिथे. आणि तो मगाशी मी तुम्हाला जो माणूस दाखवला ना, हे काहीतरी कापून टाकलंय, पूजा वुजा केल्या, देवी शक्ती देवी शक्ती म्हणत होतं, तर काय बघूया. हे इथे टेम्पल आहे, त्या साईडला सुद्धा आहे तिकडे पण. आणि ही बिल्डिंग आहे जिथे राहतोय.
हा बघा कुठे गेला, हा बघा, हा सामान घेऊन आहे, कॅप घातलेला. तर ना त्याचं नाव काय माहिती आहे, नदीम आहे, मुस्लिम आहे तो. मला भीती वाटते कशाला माहिती आहे, ते आपण जे पिक्चरमध्ये बघतो की स्लीपिंग सेल, की जे काही असतात बाहेरून येतात, आणि तो पण बाहेरचाच आहे, त्याची मॉम फ्रेंच आहे आणि तो तिथे गेला आहे. ओके, प्लस माझ्याकडून 5 रिंगीट मागितले. पैशाचा प्रॉब्लेम नाही, तो ट्रस्टवरती माणूस आहे, पण कसं एक हिस्ट्री क्रिएट होते ना, चुकीच्या माणसाकडून, चुकीच्या माणसाला आपण पैसे दिले कुठल्या पण चुकीच्या कामासाठी, तर ते वेगळं असतं ना, अशा पद्धतीने. बाकी दुकानं बघा, मिठाई विठाई ठेवलेली आहे, पाणीपुरी, लाडू वाडू. हा, तर ते पार्वतीची पूजा आहे, पार्वती. फक्त तो आता इकडचा पण जो इंडियन आहे ना, इंडियन मलेशियन, त्याला पण सांगता येत नव्हतं की काय आहे, कुठला देव. आणि हे पहिले मिलिटरी आहे की काय, तर मिलिटरी नाही, ते मंदिराचे आहेत. आणि हे बघा, ते आता तिकडे पण टेम्पल एक आहे, तर त्यांना पूजा 7:30 वाजता तिथे त्या ह्याच्यावरून चालण्याचं होणार आहे, आणि तिथे तो नदीम चालणार आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. चिरमुऱ्याचे लाडू सुद्धा आहेत. म्हणजे जत्रेमध्ये जे फक्त खाजं नाही, आपलं मालवणी खाजं नाही आहे, आणि काय काय म्हणतात बताशा, ते व्हाईट कलरचं असतं ते नाही आहेत, बाकीच्या सर्व गोष्टी आहेत. आणि तुम्ही आता बघितलं ना त्याच्यामध्ये तिथे गौतम बुद्धांची पण मूर्ती ठेवलेली आहे. तर ते पार्वती देवीचं सेलिब्रेशन आहे. आणि मगाशी मी ज्या बोललो त्या नदीमच्याबद्दल, ते कदाचित चुकीचं पण असेल, कारण तो वाढलाय वगैरे सगळं युरोपमध्ये सांगतोय, आणि त्याची आई फ्रेंच आहे, वडील त्याचे अरब आहेत. तर कसं आहे आता स्वाभाविकच असणार की या असल्या एकदम कट्टरपंथीपासून लांब राहिल्यामुळे त्याच्यावरती तसे संस्कार नसतील, आणि त्यामुळे तो मिक्सअप होतो सगळ्यामध्ये. म्हणजे ज्या दिवसापासून आलाय ना त्या दिवसापासून मी त्याला एक गोष्ट नमूद केलं की तो नाव बरोबर लक्षात ठेवतो. हॅलो nitin भाई कैसे, त्याला हिंदीमध्ये एवढंच बोलता येतं आहे असं आतापर्यंत. आता काय त्याची पाठीमागची आयडेंटिटी आहे हे काय माहिती नाही मला, की तो खरंच फ्रेंच सिटीजन आहे का किंवा अरब सिटीजन आहे का. तो सांगतोय 10 वर्षापासून तो थायलंडमध्ये राहिला आणि तो त्या पद्धतीनेच राहतो. म्हणजे हाय झालेले लोक कसे असतात ते गांजा वांजा फुगून, तशा पद्धतीनेच तो वावरत असतो. आणि सगळं एकदम म्हणजे ब्रँडेड, ते अरब लोक घालतातच ब्रँडेड काय काय ना.
ओके, तर तेच सांगायचं होतं. आणि एक चांगला संदेश, जर खरंच ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतील ना, तर तुम्ही एक गोष्ट समजून घ्या ना की बघा आता त्याचा जाती धर्म काय आहे. आणि मी इथे पण बघितलं आहे टेम्पलमध्ये असे आहेत लोकं की ते लोकं म्हणजे आता मी चिकन मटनच बोलतो पण तुम्ही समजून जा, बाकीचं पण त्यांनी नॉनव्हेज जरी खाल्ला नाही ना तरी ते मंदिरात जातात. म्हणजे जसं आपल्याकडे मान्यता आहे हिंदू लोकांची तशा पद्धतीने नाही आहे. आणि काही जणांनी म्हटलं पण आहे ना की रक्त एक सोमवारी तोंडाला लागलं आहे काय म्हणजे मांस, किंवा रविवारी लागलं काय, लागलं तर आहेच ना, मग ते तुम्ही नाही खाल्लं तर समजणार कसं आहे. ते खायचं नाही तर नकाच खाऊ, आणि खायचं आहे तर खा, अशा पद्धतीनेच राहणं गरजेचं आहे. ओके, तर तसा प्रकार आहे. आणि आमच्याकडे मी मित्रांनी सुरू केलेल्या बिझनेसच्या मध्ये पण होते ना, तिथे एक पोरगी कामाला होते, आमच्या शोएल ते का चांगलं ओळखतं. तर ती पोरगी एकदा आम्ही कंपनी व्हिजिट करायला जात होतो, तर तिथे ज्यावेळी ती गेली, आम्ही जेवण झालं, आमच्या एका मित्राने, बिझनेसमॅन मित्राने जेवणाचं वगैरे सर्व खर्च केला, जेवण दिलं आणि ते नॉनव्हेज खाल्ल्याच्या नंतर ती बोलली आता जरा मी पाया पडून येते. तिथे कुडाळामध्ये काहीतरी का वेंगुर्ल्यामध्ये आम्ही थांबलेलो आणि त्यावेळी <laughs> तो शॉक झाला, ज्यांनी जेवण वगैरे दिलेलं आहे, ज्याची गाडी होती, तो शॉक झाला. तो म्हणला तू नॉनव्हेज खाल्लं ना, म्हणजे कारण आम्ही लहानपणापासून तेच सगळं बघत आलेलो. जरी बुद्धिस्ट बुद्धिस्ट म्हटलं ना तरी आजूबाजूची लोकं त्याच पद्धतीने आहेत ना, आणि डॉमिनेट आहे. आणि आता का डॉमिनेट आहे ते तुम्हाला इतिहास वाचल्यावर समजेल. तर तो न्यूझीलंडचा जो आता कॅप घालून दाखवला ना, तो मुलगा मला विचारतो हे का करतात, तर म्हटलं करतात आता त्याच्या पाठीमागचं काय त्यांची श्रद्धा असेल बस. अशा पद्धतीने ते आगीवरून चालणं म्हणा किंवा काय, किंवा काही जण मी त्याला हे पण सांगितलं की ते एक वेगळं आता का ह्या ट्रेडिशनमध्ये आहे की काय माहिती नाही, पण ते तोंडामधून सळ्या वळ्या घालणं मी मुस्लिमांचा मोहरमच्याबद्दल बघितलेलं आहे, तर ते घालणंसुद्धा आहे. आता ते इजा देऊन ते काय करायचं प्रयत्न करतात, कदाचित ती त्यांची एक आस्था असते लोकांची, ती तुम्ही आस्थेबद्दल काय बोलू शकत नाही. हां, सायन्स, फॅक्ट, हिस्ट्री त्या वेगळ्या गोष्टी झाल्या, पण काही लोकांचा विश्वास बसला की त्या विश्वासातून काय बोलतात ना, ते एनर्जी असते एक. जसे आता बघा ते लोक भारतापासून इतक्या लांब आलेत, म्हणजे मलेशियामध्ये येतात, बिझनेस करतात आहे. इवन तुम्ही अशा बायका बघाल की ज्यांनी सिंगल मॉम किंवा काही असो म्हणा, किंवा लग्न नाही केलं, ज्या तिकडच्या तमिळ आहेत, गाड्या चालवतात आहे फोर व्हीलर. म्हणजे मला लाज वाटते कधी कधी की त्यांनी जशा पद्धतीने त्यांची स्टोरी सांगतात ना, म्हणजे आता ऑब्व्हियसली भेटल्याच्या नंतर बोलणारच, तर त्याच्यामधून ते जे काय सांगतात की बाबा आम्ही ही यावेळी आलो, 40 वर्षापूर्वी इकडे आलो, आम्ही बनवलं असं हे ते, एकदम नेक्स्ट लेवल आहे.
आणि ही अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे, शिकण्यासारखी. बाकी सोसायटी बघा किती किती. जरा मागे घेतो, वाईड अँगल. गोप्रो चालू झाला आहे, मध्ये मध्ये बंद होतो, पण मी ट्राय करायला नाही आणलं, कारण आणि हातामध्ये आहे ना भरपूर मोठं वाटतं. म्हटलं काय करायचं. आणि आज संडे आहे, बघत होतो आमच्यासोबत जो सायकलवाला आहे तो स्विमिंगला जातो का कंपनीसोबत, म्हटलं मी पण जातोय. एक मित्र भेटायला येणार होतो, त्याची वाट बघतो, तो अजून आला नाही आहे. आणि भीती काय वाटते की मी गेलो स्विमिंग, तो मध्ये आला तर एवढा लांबून येतोय आणि सुट्टी आहे त्याला संडे, मग पुन्हा हे म्हणजे ती बघा काल तुम्हाला दाखवले ना सर्व सेकंड बिल्डिंग, मलेशियामधली सर्वात मोठी बिल्डिंग ट्विन्स टॉवरच्या नंतर अगोदर म्हणजे आपले बुर्ज खलिफाच्या नंतर येते हे. तिचं आता नाव मला पटकन आठवत नाही आहे. असो, तर बाबा ज्यांनी ज्यांनी श्रद्धा आहे त्यांची श्रद्धा दुखवू नका, फक्त रिस्पेक्ट करा एकामेकाचा. फोटोग्राफरसुद्धा आलेत, प्रायव्हेट स्टॉल लागले, पाणीपुरी. हां, पैसे जातात हा. दुबईपेक्षा स्वस्त आहे, 2 रिंगेट, 4 रिंगेट, 5 रिंगेट आहे. आता लाडू खाल्लं मी, 3 रिंगेट जा ना और हॉलिडे घर जा रहा. Okay okay. हे मी खातो तिथला कुक आहे, सकाळच येतो. 3 शिफ्टमध्ये चालवलं जातं, सकाळी 5 वाजता, नंतर आता संध्याकाळचे आलेत ते, आणि नंतर रात्री येतात, अशा पद्धतीने. बरं आहे. आणि याचं तात्पर्य काय की जे लोक इकडे अगोदर आले ना, म्हणजे सुरुवात एक पकडून चला 10 वर्षापूर्वी, 10 ते 15 वर्षापूर्वी ज्यांनी आले, छोटा मोठा जॉब पकडून राहिले इथे आणि सुरू केला नाही, आणि नंतर हळूहळू पुढच्या चांगला बेस्ट दुबईपेक्षा इकडे चांगला बेस्ट काय की बघा मला आता हा नाला आहे, हे इथे सुद्धा राहायला भेटेल. आणि म्हणतात ना आपल्या म्हणजे मुंबईसारखं आहे की अंडरस्टँड आहे. आता कुठल्या झोपडपट्टीत गेला, तुमचं चांगला काय बसलं फायनान्शियल किंवा वट असेल तर तुम्ही राहू शकता, काम करू शकता, ऑफिस चालवू शकता, जशा पद्धतीने आहे हे मॅनेजेबल. दुकानं वगैरे सुद्धा. हां, एक पोलीस आले आले की तिथून त्या दुकानापासून लांब जातात, अशा हिशोब आहे. पण मॅनेजेबल आहे, दुबईसारखं नाही आहे की कोणतरी आलं आहे. म्हणजे दुबईमध्ये आधी दिसत पण नाही अशा गोष्टी, ओल्ड दुबईमध्येच आहेत ते पण एकदम छुपाछुपा पद्धतीने असं. आणि दुबई बरोबर का नाव घेतो तर दुबईची करन्सी आता 22.5 आहे आपल्या इंडियाच्या नुसार, किती 22 रुपये 60 पैसे, आणि इकडचं झालं आहे 17 रुपये 80 पैसे. म्हणजे बघा, आणि हे वातावरण चांगलं आहे ना दुबईमध्ये, असं तुम्ही बाहेर फिरू शकत नाही आताच्या लेवलला, गरमी असणार मरणाची. ओके, तर त्या गोष्टीने बघायला गेलं तरी फायदाच आहे.
आणि लोक आहेत बऱ्यापैकी आहेत. म्हणजे जे तुम्हाला आत्ता ह्या असं फंक्शन जर तामिळमध्ये चालू असेल, म्हणजे तामिळनाडूमध्ये, तिथे लोक जशी तुम्हाला दिसतील ना, सेम टू सेम लोक तशी आहेत. असं स्टँडर्ड वँडर्ड नाही आहे, सगळे चप्पल घालून असं म्हणजे सेटल झाल्या तिकडे अशा पद्धतीने. गोष्टीची इथे थांबलो. हे बघा, हे दिसतंय चायनीज आहे, रेड्यावरून जातोय. आता याची स्टोरी मला काय माहीत नाही. जे हिंदी मी तुम्हाला आतापर्यंत जितक्या काय गोष्टी बघितल्या ते डायरेक्ट दाखवल्यात. हा पण पाठीमागचा उद्देश काय आहे की तुम्ही त्याचा विचार करा की एक्झॅक्टली काय आहे ते. हे बघा, हे तिथे मी रेडा वगैरे तुम्हाला चायनीज का दाखवला, तर ह्याला काही जण म्हटलं जातं तिथे की लोकांच्या घराच्या बाहेरसुद्धा तशा पद्धतीने मूर्ती असते. म्हणजे म्हटलं जातं की लाफिंग बुद्ध आहे म्हणा किंवा काय. आणि तुम्ही तिथे रेड्यावरती दाखवता म्हणजे तुम्ही यम बघू शकता, कारण त्यांना यमाला काहीतरी म्हटलं जातं हिंदू संस्कृतीमध्ये की ते रेड्यावरून जातात. आता काही जे इतिहास संशोधक आहेत किंवा जे अभ्यास करतात जाणकार, त्यांनी हे शोधून काढायचं. कारण भरपूर जे इथे चायनीज आहेत ना, आता चायनीज कम्युनिस्ट कंट्री म्हटलं जातं, पण तुम्ही लोक मी इथे जितके बघितले आता माझ्या पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये आहे ना, हे धार्मिक आहेत. हे असं नाही आहे की नास्तिक आहेत किंवा कम्युनिस्ट सारखितले तर बाबा धर्म नाही पाळत, पाळतात, पण ते त्याच्यात असं अडकून बसले नाही आहेत. जसं आपले काही लोक आहेत, आपले आता मी आपले म्हणताना आहे ना, मी माझ्या घरापासूनच म्हणतोय किंवा आजूबाजूपासून. तुम्ही जे कोण व्हिडिओ बघणार असेल त्यांना मी म्हणत नाही आहे, हा असतील तर कदाचित आहे, पण मला जे बघण्यात आल्यात त्याच्यानुसार मी सांगतो की ते इतके झोकून बसलेले आहेत ना की त्यांचा असं एक मानसिक हेच झालेलं. आणि ते इझी पण आहे ना की टाळ काय पण. तो बघा नदीम त्याच्यामध्ये आहे <laughs> टॅटू मानलं पाहिजे मुलाला. म्हणजे हा त्याचं सामान घेऊन फिरतोय. हा बघा कॅबवाला.
இப்படி போனீங்கன்னா பிளாக் ஏ வரும். பிளாக் ஏ பக்கத்துலேயே ஒரு லிஃப்ட் வரும்.
काय आता पुढे बघा, ड्रॅगन वगैरे बनवलेले आहेत.